Investments are subject to market risk. Please read all the schemes related documents carefully before investing. असं वाक्य आपण प्रत्येक इन्व्हेस्टमेंट स्कीमच्या वेळी ऐकतो, पण या वाक्यातलं आपण लक्षात किती ठेवतो आणि म्हणूनच आपली होते ती फसवणूक. आताच्या काळामध्ये माणसाला डोळ्यांसमोरचा आकडाच भुरळ घालतो आणि इन्व्हेस्टमेंट फ्रॉड्स फावतं. इन्व्हेस्टमेंट जर डोळे उघडे ठेवून केली आणि एखाद्या विश्वासू फर्म मध्ये केली तरच चांगली. सध्या असाच फटका बसलाय मुंबईतल्या अनेक शहरातील इन्व्हेस्टर्सना. हे प्रकरण नेमकं काय? तब्बल तेरा पूर्णांक अठ्ठेचाळीस कोटींचा घोटाळा नेमका झाला कसा आणि तो केला कोणी? तर यामागे आहे दादर मीरा भाईंदर इथे असलेली एक ज्वेलर्स कंपनी. ही फसवणूक ही कशी उघडकीस आली? पोलीस आता या कंपनीच्या मालकांवर काय कारवाई करतात? या कंपनीचे मालक नेमके कोण? याच विषयी जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आर्टिफिशियल डायमंड विक्री करणाऱ्या टोरेस कंपनीनं लोकांना आठवड्याला दहा टक्के परतावा देण्याचं आमिष दाखवून लाखो रुपये गोळा केले. त्यानंतर गुंतवणूकदारांची फसवणूक करून पसार झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. हाय रिटर्न्सच्या आमिषाला अनेक जण बळी पडत असल्याच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत असतानाच मीरा भाईंदरमध्ये एका खासगी कंपनीनं गुंतवणूकदारांना मोठा परताव्याचं आमिष दाखवत लाखो रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. नेमकी काय आहे ही घटना? ही टोरेस कंपनी नक्की कोणाची? तिची वर्किंग हिस्ट्री काय आणि पुढे काय कारवाई होणार, सविस्तर जाणून घेऊया. Torres jewellery platinum her private limited, Dadar, Grant road, Mira road, Vashi आणि कल्याणसह मुंबई महानगर प्रदेशात अनेक शोरूम असलेली दागिन्यांची कंपनी होती. भारतातील सर्वात मोठ्या ज्वेलरी हाऊस पैकी एक असल्याचा अभिमान बाळगणारी फर्म टोरेसचे मुख्यालय दादर इथे होतं. कंपनीने दागिन्यांचे उत्पादन आणि मॉइसनाइट दगड आणि रत्नांचा समावेश असलेल्या गुंतवणूक योजनांची श्रेणी ऑफर केली होती. टोरेस ज्वेलरीनं ग्राहकांना आकर्षक गुंतवणुकीच्या संधी घेऊन स्थानिक बाजारपेठेत महत्त्व प्राप्त केलं. या योजनांनी हाय रिटर्न्स देण्याचं आश्वासन दिलं, ज्यामुळे मुंबईच्या कल्याण, दादर, मीरा भाईंदर यांसारख्या विविध भागातून मोठ्या संख्येनं गुंतवणूकदार आकर्षित झाले. कंपनीनं गुंतवणुकीच्या योजनाही आणल्या, ज्यात ग्राहक मोइसनाइट दगड आणि रत्नांच्या बदल्यात साप्ताहिक कॅशबॅकच्या आश्वासनांसह ठराविक रक्कम गुंतवू शकतात. उदाहरणार्थ, एक लाखाच्या गुंतवणुकीवर वर्षभरात अकरा टक्के साप्ताहिक कॅशबॅक, एकूण पाच पूर्णांक बहात्तर लाख आणि एक चारशे टक्के रिटर्न्स. या व्यतिरिक्त कंपनीनं नवीन ग्राहक आणलेल्या विद्यमान गुंतवणूकदारांना वीस टक्के रेफरल बोनस ऑफर केला होता. आता एकंदरीतच त्यांची कार्यपद्धती कशी होती? तर त्यांच्या कार्यपद्धतीनुसार घोटाळेबाजांनी गुंतवणूकदारांना फसवणूक करून मॉइसनाइट दगड आणि रत्नांच्या खरेदी मूल्यावर अकरा टक्के साप्ताहिक कॅशबॅकसह पुढील एका वर्षासाठी म्हणजेच बावन्न आठवड्यांसाठी खरेदी करण्याची योजना आखून आमिष दाखवलं. एक लाख गुंतवणाऱ्या व्यक्तीला पुढील बावन्न आठवड्यांसाठी अकरा हजार साप्ताहिक कॅशबॅकची हमी देण्यात आली, ज्याचा एका वर्षात पाच पूर्णांक बहात्तर लाख इतका चारशे टक्के नफा झाला.
गुंतवणूकदारांच्या गमावलेल्या पैशाची रक्कम कोट्यावधीत जाऊ शकते. परस्परसंवादी सत्र आयोजित करणं आणि महाग बक्षिसं देण्याव्यतिरिक्त कंपनीनं संभाव्य गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया मोहीम सुरू केली होती. कंपनीनं विद्यमान गुंतवणूकदारांना वीस टक्के रेफरल बोनस देखील देऊ केला होता. विशेष म्हणजे कंपनीनं रविवारी तिच्या ऑफिशियल इंस्टाग्राम अकाउंटवर बक्षीस वितरण समारंभाचा व्हिडिओ पोस्ट केला होता. आता हा घोटाळा नेमका उघडकीस कसा आला? तर तक्रारदार प्रदीप कुमार ममराज, वैश्य महात्मा फुले नगर, नरिमन पॉइंट येथे राहणारे भाजी विक्रेते यांनी एकवीस जून दोन हजार चोवीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या फसवणुकीची तक्रार केली. प्लॅटिनम हर्न प्रायव्हेट लिमिटेडने गुंतवलेल्या रकमेवर सहा टक्के साप्ताहिक परताव्याची ऑफर देऊन मोइसॅनाइट दगडांच्या विक्रीतून गुंतवणुकीवर किफायतशीर परतावा देण्याचं आश्वासन देऊन गुंतवणूकदारांना आकर्षित केलं. सुरुवातीला कंपनीनं विश्वास संपादन करण्यासाठी ठरलेला रिटर्न्स दिला, पण मुख्य परतफेडीसह सर्व बिल्स तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बंद झाली. तक्रारदारासह किमान सात गुंतवणूकदारांनी तक्रारी दाखल केल्या. परिणामी एफ आय आर दाखल झाला. आरोपींवर विश्वासभंग आणि निधीचा गैरवापर केल्याचा आरोप लावला गेला. प्राथमिक तपासात असं दिसून आलंय की कंपनी मालक परदेशात आहे आणि अधिकारी साथीदार आणि फसव्या योजनांच्या पुरवठादारांसह पुढील दुवे शोधतायत. या फसवणुकीच्या आरोपींमध्ये प्लॅटिनम हर्न प्रायव्हेट लिमिटेड जी torres jewellers ब्रँड चालवते, तिचे डायरेक्टर सर्वेश अशोक सुर्वे आणि व्हिक्टोरिया सीईओ तौफिक रियाज उर्फ जॉन कार्टर, महाव्यवस्थापक तानिया कासोटाचा आणि स्टोअर इन्चार्ज व्हॅलेंटिना कुमार यांचा समावेश आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार अजून कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. शिवाजी पार्क पोलिसांनी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार बी एन एस च्या कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा पाच आणि एकसष्ट नुसार महाराष्ट्र ठेवीदारांच्या हित संरक्षण एम पी आय डी कायद्याच्या कलम तीन आणि चार नुसार या आरोपींविरोधात एफ आय आर नोंदवलाय. मुंबई पोलीस आणि आर्थिक गुन्हे शाखा या प्रकरणाचा तपास करतायत. काही आरोपी परदेशात पळून गेल्याची शंका पोलिसांना आहे. ज्यांनी या कंपनीमध्ये गुंतवणूक केली होती त्यामध्ये लहान व्यवसाय मालक, व्यावसायिक आणि रोजंदारीवर काम करणारे कामगार यांचा समावेश आहे. ज्यांनी त्यांच्या कष्टानं कमवलेली सेव्हिंग कंपनीवर विश्वास ठेवत कंपनीच्या ताब्यात दिली. अनेक गुंतवणूकदार आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाले. ते त्यांचे पैसे परत करतील की नाही याबद्दल कोणतीही स्पष्टता नाही. न्याय आणि दोषींवर कारवाईची मागणी करत आंदोलक कंपनीच्या पूर्वीच्या कार्यालयाबाहेर जमलेत. या गुंतवणूकदारांमध्ये काहींनी बारा लाख, काहींनी वीस लाख, पाच लाख तर काहींनी ऐंशी लाखांपर्यंतची गुंतवणूक केली होती. काहींनी आपले दागिने विकून किंवा गहाण ठेवून या कंपनीला इन्व्हेस्टमेंटसाठी पैसे दिले होते. पण दोन आठवड्यांपासून त्यांना कोणतेही हप्ते मिळाले नाहीत आणि आता सगळ्यांचेच पैसे बुडाले. त्यामुळे सगळेच इन्व्हेस्टर्स आक्रमक झाले. आता या सगळ्या प्रकरणात कंपनीनं स्वतःचं कातडं कसं वाचवायचा प्रयत्न केलाय, तर कंपनीने हे आरोपच थेट नाकारलेत.
Torres ज्वेलर्सनं त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर एक निवेदन प्रसिद्ध केलंय, ज्यात त्यांचे सीईओ तौफिक रियाज आणि चार्टर्ड अकाउंटंट अभिषेक गुप्ता यांच्यावर चोरी आणि तोडफोड केल्याचा आरोप केलाय. कंपनीचा दावा आहे की या दोघांनी त्यांच्या एका दागिन्यांच्या दुकानात घरफोडी केली. वेबसाईटवर दोन व्यक्ती मौल्यवान वस्तू चोरताना आणि परिसराची तोडफोड करताना सीसीटीव्ही फुटेज कंपनीवाले दाखवतात. फुटेज सोबत आरोपींचे फोटोज आहेत, ज्यावर कंपनीनं चोरीमध्ये त्यांचा सहभाग असल्याचा आरोप केलाय आणि ही घटना एका मोठ्या कटाचा भाग असल्याचा टोरेस ज्वेलर्सचा दावा आहे. आता ही कंपनी खरी की इन्व्हेस्टर्स खरे? कारण टोरेसच्या बाहेर गुंतवणूकदारांनी त्यांचे पैसे परत मिळावे यासाठी गलका केलाय आणि कंपनी काहीतरी वेगळंच सांगते. त्याचबरोबर कंपनीमधले जे आरोपी आहेत ते सुद्धा परदेशात पळून गेल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यामुळे सगळ्याच बाजूंनी कंपनी गोत्यात आलीये इतकं मात्र नक्की. मग आता अशाच प्रकारचे स्कॅम कमी करण्यासाठी किंवा इन्व्हेस्टर्सने स्वतः अलर्ट होण्यासाठी काय करायला हवं? कंपनीचा इतिहास, बिझनेस मॉडेल आणि आर्थिक आरोग्य तपासणं. Company Securities and Exchange Board of India सारख्या नियामक संस्थांकडे नोंदणीकृत आहे की नाही हे चेक करणे इन्व्हेस्टर्ससाठी गरजेचं आहे. इन्व्हेस्टमेंटच्या संधी देणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांकडे लायसन्स आहे की नाही हे चेक करणं आणि त्यांच्याकडे क्लीन रेग्युलेटर रेकॉर्ड असल्याची खात्री करणं. नोंदणी तपासण्यासाठी सेबीच्या मध्य संस्थांसारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करणं. यासारख्या गोष्टी तपासल्यास इन्व्हेस्टर्स फ्रॉडना कमी बळी पडू शकतात. आता माणसाच्या नैसर्गिक स्वभावाप्रमाणे माणूस हा एखाद्या इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्त रिटर्न असतील तिथे अट्रॅक्ट थोडं स्वाभाविक आहे, पण कमी किंवा कोणतीही रिस्क न घेता अनयुज्युअली हाय किंवा हमी परताव्याची ऑफर देणाऱ्या योजनांबद्दल इन्व्हेस्टर्सनं सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे, कारण या फसव्या ऍक्टिव्हिटीज अनेकदा रेड फ्लॅग्स असतात. आता सध्याच्या काळात विश्वासू इन्व्हेस्टमेंटपेक्षा सोशल मीडिया गुरु हे जास्त प्रमाणात ऍक्टिव्ह दिसतात. एखादा इन्व्हेस्टमेंटचा विषय काढला की अल्गोरिदम प्रमाणे सोशल मीडिया इन्व्हेस्टमेंटच्या ऑफर्स अगदी पंक्तीसारख्या माणसासमोर ठेवते. या इन्व्हेस्टमेंटच्या ऑफर्स पासून सावध राहिलं तर असे फ्रॉड्स कमी होऊ शकतात. यासारख्या उपायामुळे इन्व्हेस्टर्स त्यांचे पैसे सेफ ठेवू शकतात. जर त्यांनी इन्व्हेस्टमेंटचा प्रॉपर अभ्यास केला तर यासारख्या फसवणुकींना बळी पडणं टळू शकतं. आता अर्थात टोरेस कंपनीवर पोलिसांकडून कारवाई होईलच, पण यासाठी अजून कोणकोणते उपाय करायला हवेत जेणेकरून इन्व्हेस्टर्स अशा फ्रॉड्सना बळी पडण्यापासून वाचतील? टोरेस कंपनीचे मालक खरंच परदेशात पळून गेले असतील का? महाराष्ट्रात सध्या घोटाळ्यांच्या घटना वाढलेल्या दिसून येत आहेत. यावरती तुमचं म्हणणं काय? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.